मित्रांनो एवढा ह्यांनी केले ती थालीपीठ या खायला.
ए थाली
थालीपीठ नाही, उत्तप्पा आहे ते उत्तप्पा.
मग काय आहे?
बघा ह्याला काय काय लागतं या. गरा, त्यात टमाटर, मिरची, कोथिंबीर, तेव्हा ते ताईने केले सगळं.
हे कांदा.
कांदा घालून
सगळं त्या बेसनच्या पिठात टाकलंय होय.
नाही व.
हा.
गरा.
गरा आहे गरा.
गरा आहे होय.
हा.
बर.
गऱ्यात गऱ्यात घातलं, गऱ्यात घातलं.
गऱ्यात कांदा, टमाटो आणि कोथिंबीर टाकली होय.
हम्म.
हा.
थोडं दही पण मिक्स केलं इथं.
आणि त्याचं काय करायचं आता?
अव दही दही आधी गरान दही मिक्स केलंय.
हां.
पसरून
तू पसरती का मी पसरू? तू पसरती मी पसरती म्हणण्यात ती काय म्हणते नाही तसं काम झालं.
टाकताना टाकायची असं नाही मीठ
काय नाही बा, हे दोघी दोघीकडे ओढून ते चिरफाड करायला लागले बाप.
काय कर झालं, थोडं राहिले तर मित्रांनो थोडंच केलं तर
थोडं पातळ करत नाही म्हणतात.
हां.
म्हणलं बघा कोण खातंय का नाही, आपल्याला येतंय का नाही, हळूहळू शिकायचं.
अगं मी पलटी करते ग.
पोरं पोरं तर म्हणली असलं काय करते या, कर कणिक मळून चपात्या आणि वांग्याचं कालवण.
हम्म.
काय करायचं, काय तर खातेली म्हणलं नवं जुनं काय म्हणते की नाही तसं काम.
हो तुझी म्हणून
त्या ताईचं मध्येच काय चालू आहे?
ए महाग सर, ती ताईसाठी एक बारक केलं ह्या बाई.
मला उलटून म्हणते
तिची मगाशी मिठी मिठी होती,
छोटस.
हां.
मला बारक कर मला बारक कर, एवढी केलं बारक खा, गुंडाळा करून शिना खावा, चांगलं लागतंय.
मित्रांना दाखव, या खायला म्हणा, खायला या म्हणजे
मित्रांनी दाखव. उन्हाच्या राटात केलं बघा मित्रांनो, खातेली म्हणलं आज करायचं थांब, आज करायचं जरा आणि मग उलटायचं.
खावा तुम्हीच म्हणा. बघा मित्रांनो, ती पूर्ण तवा भरून फिरवायचा आधी आणि परत वर उचलून पालतं घालायचं नाही.
नाही पालतं घालायचं नाही, ती चिर तुकडूच होत मग त्याचं.
कसं
ते हळू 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 करत करत केलं तर बरं, नाही तर असं मधनच कुठणी तर तुटतं या. शिकत शिकत येत आहे, कधी आपण केलं नाही, पहिल्यांदा करायला लागलो या.
होय.
केलं तर खावं पण लागतं व. योगा हे असं होतंय बघा, जवळ दाखवा, योगा हे असं होतंय. आलंय का नाही माहित नाही, पण बारकं बारकं आम्ही करतो या. मोठं मोठं मस्त असतं या,
बर.
पण जुळस तर असं जाय.
पण ती जुळच तर बारकं बारकं करतो या.
आईला लय जाऊ का ना.
ह्याच्यात काय लोणचं खायचंय
दाद्यानं तर मगाशी काय नाही बघायला घेतलं एक दोन लोणच्याची फोड आणि त्याच्यावर लावून शिना खाल्लं.
हम्म.
मी केली शेंगदाण्याची चटणी म्हणलं खाती त्याच्या संग, पण नाही पिऊ का पाणी उस
हम्म. नको,
या घेऊन कसलाय पाणी काय विचारून प्याते ती काय
पाणी संपल.
भाजू दे उस.
असंच हलवता का?
काय तर नवं जुनं पाहिजे का नाही सांगा बरं. जिभेला जरा चव येते, उन्हानं खा वाटत नाही.
अजून भ्या वाटतंय, काय म्हणतंय का ही कोण, ही केलंय कशाला, होतं भ्या आणि ती भ्या पुढं पण आलं बघा. काय सांगायचं काय
काय नाही बघा, हे उत्तापा, ते ढोकला,
त्यांना काय पाहिजे, भज करा, वडापाव करा,
ते आपलं फेवरेट आहे हो.
आळूच्या वड्या करा, ही रोजच खातोय.
हम्म.
एका दिवशी नवं जुनं माणसानं जरा खावावं, जिभेला चव येते, बरं वाटतं, पोट पण भरत.
होय. हम्म.
ताई लय रिस्की दिसते बाबा.
अगं लय म्हणजे लय तुकडच पडतोय मधनं, लय हळू करावं लागतंय, दमान करावं लागतंय. आपलं काय भाकरी कालवून नाही धापा धापा बडवलं आणि पाठीशी तव्यात टाकलं
केलं ती होतंय अहो चटकीनं पण हे होत नाही, थोडं असून हे होत नाही.
होत नाही. काय करायचं सांग, केलं या खावा बरं का, नाश करू नका. लय मेहनतीनं मी केलं या तेव्हा ही.
हे बघा इकडनं बाहेरनं खरकट उलताना आलंय बघा उलटायला. हे बघा,
ए तू बाहेर हो,
ए
नाहीतर घाणीतलं घेऊन आली आहे, उलटा पालटी उलटा पालटी करत बसेल.
करायचं मोठं झालं करायचं स्वयंपाक करायचं
करणार लागली ती पळून जायला. हो अगं
दुसरं ते
बघ हो, अगं ही उलट की
बघा मित्रांनो काय आहे हे उतापा, एक उतापा कराय दोन दोन बाया गुतलेल्या,
उतापा. अगं एक भाजा एक काय म्हणते ते नाही तसं टाकाय. आणि ह्या उन्हानं तर जीव घायला आलाय, करून बघा ही घालती पत्रात बसून शिना बसू वाट नाही एक तर करतीय बसू वाट नाही, कसलं उकडत या
बसू वाटत नाही. भारी आहे की मग.
का वा
उकडताय म्हणल्यावर पाणी वता की त्या उताप्यात अजून, मग गार होईल
उताप्यात पाणी ओतून शिना काय करायचं,
पातळ.
उतापा काय
हा
काय ज्यूस प्यायचा आहे पातळ करून शिना,
तवा भरून होतंय हो मग, असं घट्ट केल्यावर कसं व्हायचं.
लय त्याला पण नको वाटायला, तुम्ही सारखं लागला आळवं लावायला. तर मैत्रिणीनं माझ्या बहिणीनं तुम्हाला जरी काय कुठला नवीन पदार्थ येत असला तर कमेंट मध्ये सांगा, आम्हाला पण करून खायला ह्या उन्हाळ्याच्या दिवसाचं. मला राहून द्या, मला नाही एवढं खायचं याड, पण हिला लय आहे खायचं याड.
<laughs> सांगा सांगा कमेंट मध्ये.
नवीन जुनं ती म्हणती नवं जुनं खाल्लं म्हणजे बरं वाटतं शरीराला, शरीर म्हणजे चांगलं राहतं, शरीर फिट राहतं.
फिट राहते चांगलं राहते.
पण भाकरीला कालवणाला सर नाही. कशाचं काय खाल्लं गेलं की एका अर्ध्या तासानं झालं भूक लागते, लागते का नाही ताई? आ वय म्हणतंय बघा ती.
होय म्हणते
खा तू, तू खा, पप्पाला न ग, पप्पाला असलं आवडत नाही. बघ कसं होतंय. आणि असं जाऊ
बघाय कोण ठेवल्यावर जरा वेगळंच हे येतंय.
जाती, मी पण झाकलं होतं पण आताच नाही झाकली नाही.
हा होय अहो.
पलटाय सोपं झालं ना.
काय नाही बघा, ही बाया निसत्या का नाही उत्ताप्पानं येड्या झाली त्या.
खाऊ द्या की मग करून शिना का तुम्ही याड लावता व नवं जुनं किती
ताये तो खाल्लं का?
चांगलं लागतंय मग.
चांगलं लागतं या. किती किती काय काय करून खाते ती उन्हाळ्याच्या दिवसाचं हलकं फुलकं खाते ती माणसं, कारण की लय पाणी प्यावं लागतंय म्हणून शिना.
होय.
तुम
ही उत्तापा लय हलका आहे का?
हा ही लयच हलका आहे, वजच नाही ह्यात भाकरीसारखं.
नाही का?
भाकरीत लय वजन असतंय, चपातीत लय वजन असतंय, पण ह्या उत्तप्प्यात काहीच वजन नाही म्हणून
भाकरीत काय तुम्ही दोन दोन लिटर पाणी ओतताय का? घटच करताय ना, मग कसं वजन यायचं? का नाही घरा म्हणजे पचायला हलका कुठं आणायचा?
गरा आहे ना
हा,
जडच झालं की अहो.
जडच झालं काय तवा
आणि नुसतं उत्तापा केलं आणि चटणी केली आणि लोणचं आहे आणि खावा
आणि खाऊ दाखव काय.
काय
आणि पाणी पिऊन पिऊन फुगा.
दाद्यात माझ्या चार पाच खाय. मला अजून कधी म्हणून चपात्या करावं लागते का काय पुन्हा ही पुरत नाही, ही काय आपल्या अंगी लागत नाही.
चपात्या तर करावंच लागणार आहे त्या.
चपात्या करावं लागणार आहे ते एवढं पुरतं वचू दे की जरा. असं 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 हलवायचं शिकायचं. आपण तर काय आईच्या पोटातून शिकतोय होय. मोठी प्लेट घेऊन अशी झाकायची आहे का नाही मित्रांनो? तर नवं जुनं काय तर सांगा की मला करायला, तुम्ही काय करत असला आहे का नाही जुते?
हलकं सांगा, हे जडच वाटतंय सा पुन्हा
हलकं सगळं आपल्याला माहितच आहे की.
हलकं.
तुम्ही मकाच्या पिठाचा उत्तापा बनवा, एकदम हलका फुलका.
ए
अरे देवा, ती काय चिकट असतं काय भाऊजीवर?
ती कधी यायचा आणि ते ते येत नसते.
नाही, ती अशी असते ना, बसार बसार
हम्म ते येत नसतंय.
काय नाही, पातळ पीठ करायचं, तेल गरम झालं की बोटाला घेऊन नुसतं असं टिपकं टिपकं सोडत जाईल
बर हा कशाच त्याचं वय
तेच. किती हलकं फुलकं ते नुसतं तेलात पोहतंय आणि खाया भारी लागतंय.
मकाच्या पिठाचं भज भारी होत बघा मित्रांनो, कुरुम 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 लागतं एकदम.
हम्म
करूया, बनवूया आपण.
करम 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 लागतंय होय.
ए खरंच लय भारी होते तर खाल्ले तर मी करून शिना, पण ती गार झाल्यावर चव लागत नाही. ते असं त्यालाच ना काढलं की असं खायचं तेव्हा ती चव देत नाही.
लगेच मी पण खाल्लं नाही तुझं.
त्यात कांदा लय घालायचा नाही.
होय.
हा तांबडी चटणी असती ती टाकायची, थोडा टाकायचा कांदा पण लय नाही टाकायचा. आणि ते काय आपल्या भाषेसारखं असं मोठं सोडायचं नाही तर उगं एवढं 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 आपलं ते ही नसतंय का, अं, काय म्हणतो आपण त्याला, ते उन्हाळ्याचं करत नाही का ग
हम्म. आणि
चकले.
सांडग
मटके, हा सांडग सांडग सांडग्यासारखं लय भारी लागतं कुरुम कुरुम
सांडग्यासारखं होत असते. मग ते आपण बेसनचं करतो तसं आतनं भुसभुशीत होत नाही तर म्हणजे असं
कुरुम कुरुम एकदम असं खुश खुशीत एकदम असं होते तर. हा आपलं बेसनचं कसं होते तर एखाद्या बारीला सोडा जरा जास्त झाला तर ती खुसखुशीत होते तर, नाहीतर आता असं
हा
जाऊ द्या मित्रांनो, ह्यांचं भजी उत्तापा ती इडली सांबार आणि डोसा खाऊन आम्हाला आलाय वैताग.
पीठ पीठ राहिले का होतंय,
मग आता तुम्हाला
नवीन काय मटणाची रेसिपी असली तर सांगा आम्हाला. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.
ह्यांना मटणच लागतं या.